नहीं दूंगी असे म्हणत दत्तक मुलाला पाठीवर घेऊन लढणारी ती झाशीची राणी लक्ष्मीबाई, स्त्रियांच्या शिक्षणाच्या कारभारी अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं आणि त्यांना स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, अशा राजमाता, राष्ट्रमाता, विश्वमाता माँसाहेब जिजाऊ, ज्यांच्या विचाराने संपूर्ण महाराष्ट्र घडला, असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. बत्तीस वर्षाच्या वयामध्ये निधड्या निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणण्याचा अधिकार दिला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महामानवाला वंदन करून आणि त्यांनी केलेल्या महान कार्याला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज ते कदम, आज ते कदम महाराज, गणपती, भूपती, प्रजापती, स्वर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, न्यायालंकार मंडित, शास्त्राशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय गुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी श्री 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 राजा छत्रपती महाराजांचा विजय असो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली या भूमी मला माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित सर्व शिवभक्त आणि मावळ्यांनो, अवघ्या मूठ माझे नाव Ragini Rameshwar bhandarwad. अवघ्या मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन आभासभर शौर्य गाजवले असे राजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांचा जन्म एकोणीस सोळाशे तीस रोजी जिजाऊंच्या पोटी एक शूर वीर तेज प्रतापी विद्या बाळ जन्माला. शिवाजी देवीच्या नावावरून त्यांचे नाव शिवाजी ठेवले गेले. आईचे वात्सल्य, वडिलांचे चातुर्य व धाडस यांच्या संस्कारातून शिवाजी नावाचे योद्धा जगास दिला. स्वराज्य स्थापनेची संकल्पना त्यांच्या रक्तात रुजवली. मग राजाने आयुष्यभर स्वराज्याचा पताका फडकावून ठेवला. मित्रांनो, सुलतानशाही मुघल या क्रूर सत्तेला गाडून टाकून स्वराज्याचे तोरण त्याने उभारले. अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची फजिती, आग्राहून सुटका करावी असे एक नाही अनेक प्रसंग आहेत ज्यातून शिवाजीराजांनी यशाचा पताका कायम ठेवला. आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेला भरारा, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. मित्रांनो, आदर्श म्हटलं की मला मला आठवतात छत्रपती शिवाजी महाराज. खरं तर महाराजांनी लहानपणापासून मैत्री केली होती ती म्हणजे तलवारीशी आणि ढालीशी. सह्याद्रीच्या कडाकोपऱ्यापासून ते दिल्लीच्या तख्तापर्यंत मजल मारणाऱ्या या माझ्या शेत तरुणांमध्ये सांगायचं झाले, जो पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी, जो हजारो शत्रूशी एक तलवारीने लढवतो त्याचं नाव बाजी, जो आठ तासात घोडा दिल्लीहून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी, जो ढाण्या वाघाला एकटा सामोरे जातो आणि त्याला उभा काढतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं तोरण बांधतात त्यांचं नाव शिवाजी, त्यांचं नाव शिवाजी. मित्रांनो, मराठी साम्राज्याचा प्रपंच वाढू लागला. आदिलशहाच्या दरबारात बडी बेगम गरजली, कोण जाएगा, कोण जाएगा, कोण जाएगा. अशा वेळेस एक धिप्पाड सरदार उठला, म्हणाला, मैं जाऊंगा, मैं जाऊंगा, मैं जाऊंगा, उस शिवाजी को जिंदा मुर्दा आपके सामने पेश करूंगा. आणि त्याचं नाव होतं अफजल खान. अफजल खान चाळीस हजार फौजीनिशी मोठे तोरण शिकला. त्या वर्षी महाराजांची फौज होती साडेसात हजार. मित्रांनो, तुम्ही किती आहात याला महत्व नाही, तुम्ही कोण आहात याला महत्व आहे. कारण चूहा तो हमेशा झुंड में आता है, पर शेर हमेशा अकेला आता है. मित्रांनो, संकटे आलीच पाहिजे. संकटे ही तुमच्यामधील कौशल्य बाहेर करतात. संकटे खूप महत्वाचे असतात हे शिकवलं आता आपल्या महाराजांनी. मग प्रतापगडावर थांब जाऊन थांबले महाराज. अफजल खानाला समजले अफजल खान चौथाया चाळीस हजार सैन्य घाटात पसरलं. मग राजांना समजलं, राजाने त्यांच्या मावळ्यांना सांगितले, आपले सैन्य गोळा करा, आपले सैन्य गोळा करा. आणि मग मावळे कामाला लागले. मावळ्याने सैन्य गोळा केला. राजाने विचारलं किती पडले? तानाजी म्हणाले राजा साडेसात हजारची. महाराज म्हणाले अरे पण त्याचं चाळीस हजार सैन्य आहे. महाराज हरले नाही. महाराजांनी पराभव स्वीकार केला नाही. महाराजांनी त्यांच्या मावळ्यांना सांगितले आपले सैन्य वाढत नाही ना, मग ठीक आहे, त्याचं कमी करा. अफजल खानाचं सैन्य कमी करा. He to fail to plan, you plan to fail, हे शिकवलं ते आपल्या राजानं. मग हे शिकवलं त्या आपल्या राजानं. जर तुम्ही आयुष्यात नियोजन केलं नसता तर तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप चुकला असता. खानाचा कोथळा बाहेर काढायला महाराजांना केवळ दोन मिनिटे लागली. पन्नास वर्षाचं आयुष्य आहे महाराजांचं, पन्नास वर्षाचं आयुष्य आहे महाराजांचं. अशी एकही घटना सापडणार नाही ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. ती म्हणजे महाराजांचा मृत्यू. शत्रू सुद्धा आपल्या राजाचं गुण गात गातात. शाहिस्ते खानाची बहीण म्हणते गजब हो गया, गजब हो गया. शाहिस्ते खान आपल्या बहिणीला म्हणतो क्या हुआ? वो शिवा मेरी बेटी को उठा कर ले गया. शाहिस्ते खान आपल्या बहिणीला म्हणतो अरे ए पगली, ए पगली, वो शिवा किसी उंगली काट सकता है, किसी गर्दन काट सकता है, लेकिन वो लड़की औरत पर हाथ नहीं डाल सकता. ऐसा है मेरा शिवा, ऐसा है मेरा शिवा. स्त्रियांचा आदर, शत्रूचे वरदान, मावळ्याचे वरदान, ही शिवरायांची शिकवण. विजयासारखी तलवार चालून गेला, लीडर छाती नाही नुसता ढळून गेला, जुटी छाती नाही नुसता ढळून गेला, वाघ नख्यानं अफजल खानाला फाडून गेला, मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन हजारो शत्रूंना लढून गेला, स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. एवढं बोलून मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देते. जय हिंद. छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ.
जय जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.